चला तर मग आज आपण बनवणार आहोत मस्त अशा काशी फळांच्या पुरणपोळ्या. तर पुरण म्हटलं की आपल्यासमोर येते चण्याची डाळ. तर इथे आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. काशीफळ किंवा डांगर ह्याची आपण भाजीच खाल्लेली आहे किंवा घारगे. तर या पद्धतीने पण आपण एकदा बनवून बघूया, खूप छान लागतं ते खायला. तर मी ते काशीफळाचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले ते आणि तव्यावर ठेवायचे. पाणी न टाकता मीडियम गॅसवरती हे आपण शिजवून घेणार आहोत. त्याला झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्यायचं. त्याची साल काढायची आणि त्याला पिळून घ्यायचे. त्याच्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण फार जास्त असतं, तर थोडंसं पिळून घेतलं की मग आता मी इथे पॅन तापत ठेवून मग त्यात थोडंसं तूप टाकलं आहे. तूप टाकून शिजवलेलं काशीफळ टाकलं आहे, बेसन पीठ टाकलं एक वाटीभर आणि हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडं थोडं तूप टाकून आपण सगळं बेसन पीठ भाजून घेणार आहोत. मला अजून याच्यात बेसन पिठाची आवश्यकता वाटली होती म्हणून मी परत अर्धी वाटी टाकून घेतलं आहे. जायफळ, वेलची पूड आणि तूप टाकून मस्त असं हे मिश्रण मी तयार केले इथे. तर ह्याच्या आपण वड्यासुद्धा करू शकतो आणि शिरा म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो. जर आपण तसंच जर ते खाल्लं तर आपण मुगाच्या डाळीचा शिरा खाल्लेलाच असेल, सेम त्याची टेस्ट तशीच लागते. तर तुम्ही तसंही ट्राय करू शकता. तर मला अशी पुरणपोळी छान वाटली म्हणून मी इथे त्याच्या पोळ्याच तयार करून घेतल्यात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे लाट्या तयार करून घेतल्यात आणि त्यामध्ये पुरण टाकून मस्त अशा पोळ्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही याची पुरणपोळी कधी खाल्ली जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व प्रकारच्या मस्त पोळ्या तयार करून घेतल्यात. ह्याची भाजी ना फार छान लागत नाही अशी आणि सहसा ती कोणाला आवडत पण नाही, पण ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही नेहमी बनवसाल अशी त्याची टेस्ट लागते मस्त आणि सोप्या पण आहेत करायला, फार काही अवघड पण नाही आहे, खायला पण छान लागतात. तर हे बघा, मस्त अशा मी आलटून पलटून तूप लावून छान अशा मीडियम गॅसवरती भाजून घेतल्यात, खूपच छान. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.